हिंदी भाषा हिंदी भाषा हिंदी भाषा सक्ती, हिंदी भाषा सक्ती.
फोटो घ्या का सर? घेतलीत की पाठवते सगळं. बरं, थांबा थांबा थांबा, एक मिनिट घेऊ. खास घेत मी. थांबा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ओके, सगळे महापुरुषांसोबत सगळे जावं.
निवेदन द्यायला गेल्यावर त्यांनी पळत आले, म्हणजे खुर्चीतच बसले असं झालं. महाराष्ट्रात हिंदी भाषेची सक्ती
चालणार नाही, चालणार नाही,
चालणार नाही, चालणार नाही, चालणार नाही, चालणार नाही.
हिंदी भाषा सक्ती चालणार नाही.
महाराष्ट्र हिंदी भाषेची सक्ती
चालणार नाही, चालणार नाही.
आपली भाषा.
मराठी भाषा.
काय सांगाल, आज काय निवेदन दिले, काय मागणी केली?
आज आम्ही राज्य शासनाच्या विषयाने राज्य शासनाने एक हिंदी सक्तीचा एक जो विषय मांडलेला आहे आणि तो हिंदी सक्ती हे माध्यमिक शाळेमध्ये किंवा शिक्षणामध्ये समाविष्ट करून तिची सक्ती करायचा राज्य शासनाचा मानस आहे. ह्या मानसाच्या उद्देशाने आमचं असं म्हणणं आहे की राज्य शासनाने मराठी सक्ती आहे तशी तसं संवर्धन करावं, जतन करावं, त्याची वाढ करावी. इतर कोणत्याही राज्यामध्ये हिंदीची सक्ती नाही आहे. केवळ महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्ती करण्याचा उद्देश काय आहे या राज्य शासनाचा, ह्यावरून दिसून येत नाही. आज रोजी आम्ही शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद शिक्षण विभाग यांना आज निवेदन दिलं आहे व राज्य शासनाच्या हिंदी सक्ती विरोधामध्ये आज रोजी आम्ही राज्य शासनाला निवेदन दिलेलं आहे. हे हिंदी सक्ती रद्द करावी.
महाराष्ट्रात हिंदी भाषेची सक्ती चालणार नाही.
सांगाल, काय निवेदन दिले, काय मागणी केली?
जय शिवराय. आम्ही शिवराज्याभिषेक सोहळा समिती धाराशिवच्या वतीने आज जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी, त्याच्यामध्ये प्राथमिक, उच्च माध्यमिक आणि माध्यमिक अशा सर्वांना एक निवेदन दिलेलं आहे जे महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा आहे आणि तीच मराठी भाषेला या ठिकाणी प्राधान्य आहे आणि ते प्राधान्य असतानासुद्धा राज्य शासनानं हिंदी भाषेची सक्ती करण्याचा एक रात्रीतून अचानक GR काढलेला आहे. तर त्या GRला आमचा अतिशय सक्त असा विरोध आहे आणि त्या विरोधामुळे आम्ही हे जे निवेदन दिलेले आहेत हे निवेदन महाराष्ट्र राज्य शासनापर्यंत, मुख्यमंत्र्यापर्यंत आणि राज्यपालापर्यंत पोचले पाहिजे आणि मराठीच भाषा या ठिकाणी आमची चालली पाहिजे. महाराष्ट्रात हिंदी भाषेची सक्ती कसल्याही परिस्थितीमध्ये आम्ही चालू देणार नाही. भविष्यामध्ये जर हा GR मागे नाही घेतला तर तीव्र आंदोलनं करण्यात येतील असं शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी सर्वांना निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.